नमस्कार, स्वागत आहे तुमचं निशाज होम किचनमध्ये. तर आज आपण आहेत ना खूप छान अशी रेसिपी बनवणार आहे, जे आपण लहानपणी बघा आपण जे स्कूलच्या बाहेर शाळेच्या बाहेर वगैरे ते गुलाबजाम भेटायचे आपल्याला एक एक रुपयाला, अशा गुलाबाचे गुलाबजामची रेसिपी आपण बनवणार आहे. तर हे बघा आता हे गुलाबजाम आहेत ना बनवायला खूप सोपे, खूप झटपट तयार होतात आणि एकदम टेस्टी लागतात बरं का. आणि कलर तुम्हाला जो पण यूज करायचा याच्यात ना तर तुम्ही यूज करू शकतात. ह्या प्रकारे आहेत ना आपल्याला हे गुलाबजाम बनवायचे. तर तुम्हाला याच्यामध्ये मी साहित्य काय घ्यायचं ते सांगते आता. आता इथं काय केलं आहे मी, एक वाटीत ना अशी आपल्याला तांदूळ भिजत घालायचे. तुम्हाला किती क्वांटिटी घ्यायची ना त्यानुसार त्यानुसार करायचे आहेत आपल्याला. आणि एक वाटीत ना तुम्हाला आपली जी डाळ असते उडदाची डाळ, ती डाळ भिजत घालायची आहे. तर ह्या डाळी आणि ना हे ता तांदूळ आहेत ना व्यवस्थित आपल्याला असे भिजून घ्यायचे आहेत. छान भिजून घेतले, एक एक रात्रभर भिजवायचे आहेत आपल्याला ते. छान भिजून घेतले की सकाळी आपल्याला ते स्वच्छ धुवून घ्यायचे. स्वच्छ धुवून घेतलेत की आपल्याला हे दळायला घ्यायचे आहेत. आता दळायला घेतात नाही तर मिक्सरच्या जारमध्ये ते हे मी घेते. छान पाणी निथरून वगैरे घ्यायचे, झाऱ्या वगैरे घ्या तुम्ही ह्या प्रकारे, तुम्हाला जे तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल ते तुम्ही घ्या. आणि छान येत ना हे पाणी निथरून आणि हे दळायला घ्यायचं आहे. आता छान हे दळून आपल्याला येत ना मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, एकदम बारीक पेस्ट अशी एकदम स्मूथ पेस्ट करून घ्यायची बरं का आपल्याला ही. आणि ना व्यवस्थित दळून घेतलं आपण हे की एका पातेल्यामध्ये आपल्याला हे ट्रान्सफर करायचं. हे बघा, तर हे दोन्ही पण आहेत आपल्याला तांदूळ आणि ही उडदाची जी सफेद डाळ असते ती डाळ आपल्याला दळून घ्यायची आहे. आणि ह्या अशा प्रकारे आहेत ना व्यवस्थित अशी याची पेस्ट बनवून घ्यायची. जास्त पातळ पण नाही करायचे आणि जास्त घट्ट पण नाही करायचे, कारण आपल्याला हे फ्राय करायचे त्याच्यासाठी आहेत ना आपल्याला ते एकदम बरोबर याचं ते पीठ ठेवायचं आपल्याला व्यवस्थित. ह्या प्रकारे आहेत ना हे सगळं आपण आता दळून घेतलंय अशा पद्धतीने. हे बघा किती छान मस्तपैकी याची पेस्ट बनवून तयार आहे. एकदम अशी व्यवस्थित पेस्ट घ्यायची आपल्याला ही. आणि याच्यामध्ये ना आता आपल्याला हा जो सोडा असतात ना तो सोडा आपल्याला याच्यामध्ये थोडासा घालून घ्यायचा आहे. हे बघा हे सगळं दळून घेतलेलं आहेत आपण. आणि दळून घेतल्यानंतर येत नाही बघा हा याच्यामध्ये थोडासा टाटा सोडा जो असतो तो थोडासा घालून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हे मीठ आहे, हे बघा ह्या प्रकारे आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि हा सोडा पण थोडासा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे या प्रकारे. आणि इथनं छान आपल्याला हे मिक्स पण करून घ्यायचं आहे. या प्रकारे आपल्याला हे सर्व करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स झालं व्यवस्थित, थोडंसं मीठ घालून घेतलं, सेंदा मीठ, आणि थोडंसं ना आपल्याला हा सोडा घालून घेतला की छान आपल्याला इथनं हे मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम फेटून घ्यायचं आहे बरं का हे मिश्रण. फेटून वगैरे झालं की मग आपल्याला इथनं हे तळायला पण घ्यायचं. आता याच्यात काय करायचं, आपण एक पॅन ठेवायचा आहे. पॅनमध्ये इथनं एक ग्लासभर पाणी घातलं आहे बघा. अजून थोडंसं जास्त पाणी घेणार आहे आपण, एक ग्लास आणि थोडंसं अजून वरती घेणार आहे, म्हणजे अर्धा पण नाही बरं का, अगदी थोडंसं वर तुम्ही पाणी घेते आहे. एवढं पाणी येत ना आपल्याला. आता तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार बनवलं त्याच्यामुळे पाण्याचं कमी जास्त प्रमाण हे तुम्ही करा. हे बघा, तर असं एवढं पाणी मी सव्वा जवळजवळ सव्वा ग्लास पाणी याच्यामध्ये घालून घेतले आणि एक वाटी साखर घेतली. तर साखर याच्यामध्ये घालून घ्यायची आणि छान साखर आपल्याला ही वितळून घ्यायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. ह्या प्रकारे आपल्याला आहेत ना हे सर्व काही असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं आपल्याला हे की याचा पाक बनवून घ्यायचा आहे असा, म्हणजे त्याच्यामध्ये जे आपण गुलाबजाम जाम टाकणार आहेत ना त्यावेळेस ते छान पाकामध्ये मुरले पाहिजे या पद्धतीने. आता हे आहेत ना आपल्याला व्यवस्थित त्याचा असा पूर्ण पाक करून घ्यायचा आहे हा.
थोडासा एक ना गॅस काय करायचा, जोपर्यंत साखर साखर आपली पगळत नाहीत ना तोपर्यंत असं थोडंसं फुल करून घ्यायचं आहे गॅस. आणि एकदा साखर पगळली की मग आपल्याला तो कमी ठेवला तरी पण चालतो. ह्या पद्धतीने आपल्याला याचं हे बनवून घ्यायचं आहेत. हा जो पाक आहेत ना तो बनवून घ्यायचा आहे. आता पाक इथे बनवून झालात की आपल्याला काय करायचं, ह्या पिठामध्ये आहेत ना आता हे थोडासा तो फूड कलर असतो ना, तो फूड कलर घालून घ्यायचा आहे. तर तुम्हाला आहेत ना याच्यामध्ये कोणता पण कलरचा जो घालायचा आहे, म्हणजे डार्क लाईट जशा पद्धतीने बनवायचे आहेत ना तसं तुम्ही फूड कलर घालून घ्या. शक्यतो आहेत ना तुम्हाला ब्राऊन कलर जर पाहिजे असेल, जे जेव्हा आपल्याला शाळेपाशी वगैरे भेटत होते बघा ते गुलाबजाम, तसं जर पाहिजे असेल तर तुम्ही ब्राऊन कलर वापरा. हा मी थोडासा येत ना मला असा जो ऑरेंज कलर असतो ना तो कलर मी याच्यात माझ्याकडे आज ऑलरेडी पहिला होता म्हणून मी तोच कलर यूज केला आहे. मी नवीन दुकानातनं आणला नाही. पण तुम्हाला जर प्रॉपर कलर पाहिजे असेल ना तर तुम्ही ब्राऊन कलर, एकदम डार्क ब्राऊन कलर असतोच ना, चॉकलेटी कलर, तो यूज करा इथे, म्हणजे त्याला त्याचा असा डार्क चॉकलेटी कलर येतो. तर हे बघा इथे आहेत ना आपलं हे जे आपण पाक करून घेतला जातो तो बनवून तयार आहे. तरी पण अजून आपण गॅस चालूच ठेवला आहे आणि इथं तेल पण ठेवलं आहे. तेल ठेवलं आहे छान गरम करून झालं की आपल्याला याच्यामध्ये ना भजे कसे काढतो आपण, पकोडे वगैरे काढतो त्या टाईप आहेत ना आपल्याला हे छोटे छोटे गोळे सोडायचे आहेत आणि हे तळून घ्यायचे आहेत आपल्याला, एकदम छान असं व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. हे छान तळून घेतलं आपण, हे बघा अशा पद्धतीने जेवढे कढईमध्ये मावल ना तेवढं टाकून घ्यायचं आहे, तेवढं सोडून घ्यायचं आहे आणि असं तळून घ्यायचं आहेत आपल्याला. आता तुमच्यावरती आहे बरं का, तुम्हाला छोटे मोठे कसे घ्यायचे आहेत ना ते गोळे ते तुमच्या पद तुमच्यावरती आहे. आता घरी जर खायचं आहे तर आपण मग काहीच हरकत नाही आपल्याला छोटे वगैरे करायचे जरी असले तरी. तर ह्या प्रकारे आहेत ना सगळे आपल्याला हे कढईमध्ये ना तळून घ्यायचे छान मस्तपैकी, त्याला असा ब्राऊन कलर येऊन द्यायचा आहे, थोडासा क्रिस्पी होऊन द्यायचे ते एकदम, आणि थोडासा डार्क कलरच येऊन द्यायचा आहे अशा पद्धतीने. आता हा फूड कलर आहेत ना मी थोडासा असा थोडा वेगळा कलर घातलेला आहे मी, म्हणजे थोडासा जो आपण म्हणतो ना केशरी कलर जो म्हणतो आपण असा तो कलर याच्यामध्ये घातलेला आहे, त्याच्यामुळे याचा कलर असा पिवळसर दिसतोय. पण तुम्ही जर डार्क कलर घातलात ना खूपच छान होतात. आणि हे केशरी कलर घातल्यामुळे ना असं वाटत नाही आपल्याला की जास्त ब्राऊन झालंय म्हणून, पण ते एकदम छान मस्तपैकी असं फ्राय होऊन तयार आहे. आता याच्यात येत ना एक भांडं घ्यायचं आपल्याला, म्हणजे एखादा ट्रे वगैरे असं थोडंसं मोठं वस्तू घ्यायची आपल्याला आणि त्याच्यामध्ये हे थंड होण्यासाठी थोडंसं असं साईडला काढून घ्यायचं आहेत आपल्याला, हे सगळे तळून घ्यायचे. ह्याच प्रकारे आहेत ना आपल्याला बाकीचे पण जे राहिलेलं सर्व पीठ आहेत ना ते पण आहेत ना असंच आपल्याला तळून घ्यायचं ह्याच पद्धतीने. हे बघा असंच आहेत ना आपल्याला फक्त आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे आपल्याला. आता हे कसं झालं आहे, थोडंसं पातळ वगैरे जरी झालं ना तरी आकार आहेत ना बिघडायला सुरुवात होतो. म्हणून काय करायचं आहे, पीठ पण आहेत ना एकदम आपल्याला घट्ट सरस पाहिजेत आपल्याला, जास्त पातळ वगैरे पीठ नको येते. परत हे जे बाकीचे राहिले होते ना ते पण आपल्याला ह्याच प्रकारे असे सगळे तळून घ्यायचे आहेत आपल्याला, एकदम छोटे छोटे असे वडे वगैरे असे टाकून खूप छान फुलतात बरं का, आणि टेस्ट पण खूप मस्त लागते. आपण जेव्हा ते शाळेपाशी वगैरे खात होतो ना ते थोडेसे मोठे असायचे आणि जरा त्याचा प्रॉपर त्याचा म्हणजे विकायला असायचे, त्याच्यामध्ये त्याचा प्रॉपर असा एक आकार असायचा. आता हे आपण घरी बनवतो त्याच्यामुळे आपण आहेत ना छोटे छोटेच बनवले ते बघा ह्या प्रकारे आहेत ना सगळे बनवून घेतले. आणि इथे आहेत ना जो पाक करून घेतला होतात ना त्या पाकामध्ये आपण आता हे घालून घेणार आहे.
हे बघा, अशा प्रकारे पाक आपला बनवून झालेला आहे आणि ह्या पाकामध्ये ना आपण हे गुलाबजाम घालून घेणार आहे. एकदम साधे सिंपल आहे बरं का, एकदम वेगळ्या पद्धतीचे गुलाबजाम आहे. तुम्ही म्हणाल ते आपण खव्याचे वगैरे गुलाबजाम करतो ते गुलाबजाम नाही आहे. हे जरा वेगळ्या पद्धतीचे आपण पीठ आणि डाळीचं डाळ आणि तांदळापासून बनवलेलं हे आपले गुलाबजाम आहेत. तर बघा तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा, खूपच छान, खूपच भन्नाट आणि खूप खूपच टेस्टी चव लागते बरं का. हा जसा वेगळा आगळा वेगळा एकदम कमी खर्चामध्ये एकदम घरच्या साहित्यामध्ये होणारा पदार्थ आहे. नक्की करून बघा आणि कसं झालं आहे ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून तुम्ही माझा चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर मला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आणि तुमच्या मित्रपरिजनांसंग हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर शेअर करा. हे बघा किती छान खूपच मस्त असा हा बनवून आपल्याला हे गुलाबजाम आहेत ना बनवून तयार झालेले आहेत. एकच नंबर, खूपच भारी, वाव क्या बात आहे. खरंच नक्की एकदा करून बघा बरं का, खूप साधे सिंपल आणि एकदम टेस्टी आणि एकदम भारी. असेच नवनवीन आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी जे पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण एखाद्या छानशा अशा टेस्टी आणि एकदम अशा वेगळ्या अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.